गाड्या आहेत आणि इथे चुकामुक होते. ही गाडी आता इथे कुठे चालली समजत नाही. जर टिटवाल्या बाजूला असेल तर कुक्षीच्या इथनं ती जाऊ शकते, नाही तर ती गाडीसुद्धा पुन्हा परत ती अडकली, ती गाडी अडकली, तिला पण नागपूरच्याच दिशेने जाणं आहे. इथे खूप मोठी गफलत होते. हे बघा सर्व गाड्या येतात तिथे अडकतात. हे बघा, हे बघा, एक गेली, एक फसलीच्या मागे दुसरी, मग तिसरी, मग चौथी. इथे इथून बोर्ड लावले पाहिजे, इथनं नाक्या नाक्यावर बोर्ड पाहिजे की तुम्ही उजव्या हाताने राहा, उजव्या हाताने राहा, आणि त्या साईडने गेल्यावर तिथे गाड्या अडकतात. आणि एक गाडी जरी तिकडे ओढली का त्याच्या मागे येणार अनेक गाड्या त्याच्या मागे होतात आणि मग खूप मोठे आडकाठी येते. तर याकडे लक्ष ठेवावे. हे बघा, हे बघा, लाईन लागली, लाईन लागली, एक पुढे जाऊन थांबला, त्या मागनं लाईन लागली लगेच. ॲक्च्युली एवढा मोठा बोर्ड लिहिला आहे ना, नागपूर नाशिकसाठी एक्झिट, खूप मोठा बोर्ड आहे आणि बाजूला लिहिलं आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावर आपलं स्वागत. तर इतका मोठा बोर्ड इकडून बघता येत नाही का? इकडून बघा ना, तो बोर्ड दिसतो लावला कुठे, तुम्ही सरळ जात आहे. आणि ती बघा ती रिक्षा, अरे काय बोलणार, वाहतुकीच्या नियमांचे नेहमी 12 वाजवले जातात. ती रिक्षा जी आता इथनं गेली ती बघा तिथनं परत मागे फिरलेली आहे. आणि किती या गाड्या या सुसाट चालल्यात नाही, रिक्षा बिंदास येते जाते. हे बघा गाड्यांची जी वेग मर्यादा, किती सुसाट गाड्या आहेत. आणि ते जी हे मला वाटतं फेरफटका मारतात, हे काम वगैरे चालू आहे, त्यांचे जे कामगार वगैरे घेऊन जातात त्यांचं देखील काम तिथे चालू आहे. आणि हा जो समृद्धी महामार्ग आहे या ठिकाणी रॉंग साईडने रिक्षा गेलेली आहे. बघा ही फार वडपेपर्यंत चान्सच नाही कुठे, किती मोठा जीवाशी खेळ. हे बघा तिथे गाड्या फसल्या, सरळ आल्या. ॲक्च्युली गाड्यांनी इथनं जेव्हा प्रवेश करताना समृद्धी महामार्गावर त्या बोर्डकडे लक्ष देणं आहे. कित्येक गाड्या येतात सुसाट इथनं, हा जो मार्ग आहे वडपे इथनं येतात सुसाट समृद्धी महामार्गावर. तेव्हा या येताना इथे 1 2 3 1 2 3 4 5 लेन आहेत, त्यापैकी ज्या 3 लेन आहेत ना त्या हे बघा हे कंटे हे चुकीच्या मार्गाने गेलेत, या गाड्या चुकीच्या मार्गाने गेल्यात, काही जातील ना पुन्हा पुढे अडकतील. हा पण गेला, अरे याने इकडे जावा नागपूरला जायला, हा यांनी बोर्ड वाचला बरोबर नागपूरच्या दिशेवर, यांनी पण वळण घेतला आहे, फसला आहे, फसला आहे, फसला आहे. त्या 3 गाड्या गेल्या त्याच्यामुळे हा देखील फसला आहे. ॲक्च्युली या 3 गाड्या ज्या गेल्यात त्या पुन्हा मागे फिरतील. तर हा जो रूट आहे बाजूला नागपूरला जाणार, इगतपुरी जाणार रस्ता, आणि 3 ट्रक गेले ते पुढे जाऊन फसतील, कारण तो मार्ग आहे तो आपला delhi mumbai expressway जो बनत आहे तो मार्ग आहे जो JNPTकडे जातो. बघा याला आता यांनी बोर्ड वाचला असेल नागपूर नाशिकसाठी एक्झिट म्हणून, आणि बाजूला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग आपले स्वागत आहे, बोर्ड वाचला असेल. आणि त्यांनी एवढा मोठा कंटेनर, डिलिव्हरीचा कंटेनर आहे, त्यांनी साईडला घेतला आणि चालला बाजूनी. आणि जे ट्रक गेले ते बघा हो, त्यांनी तिथनं युटर्न घेतला आहे आणि युटर्न घेऊन ते पुन्हा इकडे येत आहेत. म्हणजे ते इकडे कुठेतरी वेअरहाऊस जे आहेत, ज्यांना एंट्री नाही आहे, आमने कुक्षे वेअरहाऊस आहे त्याच्या बाजूला एंट्री नाही, तिथे जाणारे असतील. आणि त्यांना तिथे एंट्री नसल्यामुळे एवढा लांबचा वळसा घेऊन कदाचित जातील. बघा अजून काही गाड्या गेल्या तिथे. इथे खूप मोठी चुकामुक होते या ठिकाणी. काहीतरी हा जो बोर्ड लिहिला आहे ना समृद्धी महामार्गातील वळण, हा बोर्ड ना इथून फार मला वाटतं थोडा थोड्या अंतरावर पाहिजे होता की तुम्ही समृद्धी महामार्गात आणि उजव्या हाताला राहा असा बोर्ड पाहिजे. बघा सगळ्या गाड्या फसतात तिथे जाऊन, तो ती फोर व्हीलर देखील अडकले. आणि हे जे 3 ट्रक तुम्हाला मी आता बोलत बघा ते पुन्हा युटर्न घेऊन आलेले आहेत. ते नक्की तिथे वेअरहाऊसच्या ठिकाणी जाणारे असतील आणि त्यामुळे त्यांना इथे पुढं युटर्न घेऊन, इथे ॲक्च्युली युटर्न नाही आहे, थोडी जागा ठेवली आहे, कारण त्यांना इकडून कुठल्याही प्रकारचे पर्याय नाहीत. त्यांना कुठल्याही प्रकारचे पर्याय नसल्यामुळे त्यांना हाच एक पर्याय शिल्लक राहतो आणि 100% तिथे वेअरहाऊसला जाणारे ट्रक्स असतील, अदरवाईज दुसरे काही चान्स नाही. पण इथे मात्र खूप मोठी गफलत होते. याच्यासाठी इथे याचे बोर्ड आहेत, समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी उजवी लेन वापरा असे बोर्ड तिथून पाहिजे होते, जेणेकरून लोक उजव्या लेननी बरोबर प्रवास करते आणि न चुकता ते समृद्धी मार्गात येतात. इथे पुढं मग हे बघा त्या बाजूच्या लेननी सुद्धा आणि तिथे मध्ये बॅरिगेट्स लावलेले आहेत. तिचा एवढा वेगवान प्रवास जो करायचा 120 स्पीड वगैरे तो तिथून पुढे गेल्यावर करा. I think toll नाका आहे 2-2.5 किलोमीटरवर, तो टोल नाका संपला तरी करावा. हे बघा रिक्षा चालले, मी म्हणतो रिक्षा कशी करते आणि रिक्षा not allowed. हे रिक्षा मला इथनं वळण घेऊन वळण पण नाही घेतलं. समृद्धी महामार्गाच्या दिशेने ही रिक्षा चालले कशी काय, काही हे जे बॅरिगेट वळण घेतलं ठीक आहे, समजू शकतो ती PC डॅमच्या इथे उतरू शकते आणि मग तिथनं टिटवाला वगैरे जाऊ शकते. परंतु समृद्धी महामार्गाच्या दिशेने ही रिक्षा कशी काय गेले समजत नाही. हा समृद्धी महामार्ग वडपेच्या दिशेने येणारा महामार्ग, वडपे इथून साधारणतः 2-2.5 किलोमीटरपर्यंत आहे. आणि हे बघा, हे काय मला समजतच नाही या महामार्गाचे उपयोग काय. रॉंग साईडने सरळ सरळ कंटेनर चालला आहे. हा बघा, हा बघा, जी उतरण आहे वरतून जी उतरण आहे आमने इंटरचेंजच्या इथनं मुंबईला जाणारी, त्या रस्त्याने हा कंटेनर चालला आहे. काय वाहतुकीचे काय नियमच नाही समृद्धी महामार्गावर. मग बोलता अपघात वगैरे होतात. अहो सुसाट रस्ता आहे, थोडं थोडं ठिकठिकाणी लावा त्यांना. काय बोलू मला ना काही शब्द नाही. हे तर ठीक आहे बाईक्स वगैरे ते मी जसं बोललो PC डॅमच्या इथनं येतात, जे कामाला जाणारे शॉर्टकट वापरतात, पण हे किती मोठी रिस्क आहे बघा. तिकडून सुसाट गाड्या येताना कंटेनर तो पण विरुद्ध दिशेने चालला आहे, एका साईडने गेला. आणि गाड्या तुम्ही झूम करून दाखवतो किती मोठी रिस्क आहे तिथे.
गाड्या येतात आणि कंटेनर सरळ सरळ रॉंग साईडने गेलं आहे. हे बघा, इथे पण किती प्रॉब्लेम आहे बघा. जे टिटवाल्यावरून आलेत गाड्या नाही, म्हणजे मगाशी जो दोन गाड्या गेल्या आम्ही बोललेलो फसल्यात, नक्कीच रस्ता चुकलेत, त्या पुन्हा मागे फिरलेल्या आहेत, मागे फिरून आलेल्या गाड्या आहेत. आणि इथे चुकामुक होते. ही गाडी आता इथे कुठे चालली समजत नाही. जर टिटवाल्या बाजूला असेल तर कुक्षीच्या इथनं ती जाऊ शकते, नाही तर ती गाडीसुद्धा पुन्हा परत ती अडकली, ती गाडी अडकली, तिला पण नागपूरच्याच दिशेने जाणं आहे. इथे खूप मोठी गफलत होते. हे बघा, सर्व गाड्या येतात तिथे अडकतात. हे बघा, हे बघा, एक गेली, एक फसलीच्या मागे दुसरी, मग तिसरी, मग चौथी. इथे इथून बोर्ड लावले पाहिजे, इथनं नाक्या नाक्यावर बोर्ड पाहिजे की तुम्ही उजव्या हाताने राहा, उजव्या हाताने राहा, आणि त्या साईडने गेल्यावर तिथे गाड्या अडकतात. आणि एक गाडी जरी तिकडे ओढली का त्याच्या मागे येणार अनेक गाड्या त्याच्या मागे होतात आणि मग खूप मोठे आडकाठी येते. तर याकडे लक्ष ठेवावे. हे बघा, हे बघा, लाईन लागली, लाईन लागली, एक पुढे जाऊन थांबला, त्या मागनं लाईन लागली लगेच. ॲक्च्युली एवढा मोठा बोर्ड लिहिला आहे ना, नागपूर नाशिकसाठी एक्झिट, खूप मोठा बोर्ड आहे आणि बाजूला लिहिलं आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावर आपलं स्वागत. तर इतका मोठा बोर्ड इकडून बघता येत नाही का? इकडून बघा ना, तो बोर्ड दिसतो लावला कुठे, तुम्ही सरळ जात आहे, चुकीचं आहे ना. असं एक छोटीशी माहिती का आपल्याला. आणि ती बघा ती रिक्षा, अरे काय बोलणार, वाहतुकीच्या नियमांचे नेहमी 12 वाजवले जातात. ती रिक्षा जी आता इथनं गेली ती बघा तिथनं परत मागे फिरलेली आहे. आणि किती या गाड्या या सुसाट चालल्यात नाही, रिक्षा बिंदास येते जाते. हे बघा गाड्यांची जी वेग मर्यादा, किती सुसाट गाड्या आहेत. आणि ते जी हे मला वाटतं फेरफटका मारतात, हे काम वगैरे चालू आहे, त्यांचे जे कामगार वगैरे घेऊन जातात त्यांचं देखील काम तिथे चालू आहे. आणि हा जो समृद्धी महामार्ग आहे या ठिकाणी फार रॉंग साईडने रिक्षा गेलेली आहे. बघा, ही फार वडपेपर्यंत चान्सच नाही कुठे, किती मोठा जीवाशी खेळ खेळतोय तो. हे गाड्या एवढ्या सुसाट येतात, ती लोन जाण्या म्हणजे या लाईनने जावा म्हणजे लवकर पोचता येईल. असो आज आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनलवर एक छोटासा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. तो कंटिन्यू गेला तो गेला पुढे कल्याण सापे रोड. आजचा व्हिडिओ इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पण इथे बोर्ड लागले पाहिजेत, उजव्या हाताला वळण घ्या, उजव्या हाताला वळण घ्या, असे वडप्यापर्यंत इथे कमीत कमी 7-8 बोर्ड तरी पाहिजेत. काय इथनं येतात आणि नशीब ते काय बोलतात बॅरिगेड्स लावले म्हणून, तर मग लोकं सरळ पुढे जातील आणि पुन्हा मागे फिरतील. असं एक छोटीशी विनंती, लक्ष द्यावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.